नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सोळा ऑक्टोबर आहे आणि उद्यापासून दिवाळी चालू होते. तर या दिवाळीच्या दिवसांमध्ये राज्यात पाऊस कसा राहील त्याबाबतचा आपण अंदाज घेणार आहोत. तर अरबी समुद्रात चक्रीवादळ निर्माण होईल का किंवा राज्यात पाऊस कसा असेल, कोणत्या जिल्ह्यात कोणत्या तारखेला पावसाची शक्यता होते बनते, सविस्तर अंदाज पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अशाच प्रकारचे हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळतील. सकाळी आपण लाईव्हमध्ये सुद्धा त्याबाबत अपडेट्स दिल्या होत्या, पण आता आपण जिल्हानिहाय कोणत्या तारखेला कुठे पाऊस होईल याचा थोडासा डिटेल अंदाज घेणार आहोत. बाकी काल सकाळी साडेआठ ते आज सकाळी साडेआठ दरम्यान झालेला पाऊस पाहिला तर रत्नागिरीमध्ये काही ठिकाणी मुसळधार पाऊस झाला. रायगडच्या आसपास मध्यम ते जोरदार, सिंधुदुर्ग गोवा मध्यम ते जोरदार, पुणे साताऱ्याचे काही भाग, सोलापूर सांगलीचे काही भाग आहेत, सोलापूर सांगली कोल्हापूरचे काही भाग आहेत, अहिल्यानगर नाशिक छत्रपती संभाजीनगर जालना बुलढाणा यवतमाळ त्याच्या आसपासच्या भागांमध्ये वर्ध्याच्या काही भागांमध्ये पावसाच्या सरी बरसल्या. तर राज्यातील इतर ठिकाणी हवामान कोरडं पाहायला मिळालं. यानंतर सध्याची स्थिती पाहिली तर आज सोळा ऑक्टोबर रोजी संपूर्ण देशातून मान्सूनने निरोप घेतलेला आहे. मान्सून संपूर्ण देशातील नाहीसा झाला आहे आणि त्यासोबतच ईशान्य मोसमी वारे म्हणजे नॉर्थ ईस्ट मान्सून जो आहे तो दक्षिण भारतामध्ये सक्रिय झाला आहे आणि त्यामुळे पाहू शकता की दक्षिण भारतामध्ये ढगांची दाटी वाढलेली आहे, पाऊससुद्धा दक्षिण भारताकडे वाढला आहे. त्यासोबत एक चक्राकार वारे तुम्ही पाहू शकता की अरबी समुद्राच्या लक्षद्वीपच्या आसपासच्या भागांमध्ये पाहायला मिळत आहेत आणि याच चक्राकार वाऱ्यांच्या प्रभावाने जे काही बाष्प येते राज्यात त्यामुळे गडगडाट आणि पाऊस होत होता. उद्या या चक्राकार वाऱ्यांचं कमी दाबाच्या क्षेत्रामध्ये रूपांतर होण्याची शक्यता दाट आहे. पुढे याची तीव्रता वाढून हे तीव्र कमी दाब, त्यानंतर लगेच डिप्रेशन आणि डीप डिप्रेशनसुद्धा बनण्याची शक्यता आहे. पण डीप डिप्रेशनच्या पुढे चक्रीवादळ बनेल किंवा नाही याबाबत थोडीशी साशंकता आहे किंवा याबाबत अजून कन्फर्म झालेलं नाही. पण जेव्हा कन्फर्म होईल तेव्हा तुम्हाला त्याबाबतचा सुद्धा अपडेट्स दिले जातील. पण जरी चक्रीवादळ बनलं तरी हे सध्या तरी राज्यापासून दूर जाताना दिसतंय. पण याचा प्रभाव म्हणजे पूर्वेकडचे वारे राज्याकडे वाहतील, दक्षिण पूर्वेकडून येणारे वारे आणि त्यात बाष्प असल्यामुळे राज्यात दिवाळीला पुन्हा एकदा मेघगर्जना आणि पाऊस पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. कोणत्या तारखेला कुठे पाऊस असेल आपण ते पुढे पाहणारच आहोत. सध्या जर पावसाचे ढग आपण पाहिले तर अंदाजाप्रमाणे मुंबईच्या आसपासच्या भागांमध्ये ठाणे, पालघर असेल, गडगडाटी पावसाचे ढग दाटलेले आहेत. साधारणतः आत्ता ठाण्याचे काय भाग आहेत, कल्याण डोंबिवली असेल किंवा इकडे रायगडचे उत्तर भाग आहेत, पालघरचे काय भाग आहेत, मेघगर्जन पाऊस येणारे ढग आहेत. पुण्याच्या उत्तर भागांकडे गडगडाटी पावसाचे ढग दिसत आहेत. त्यानंतर बीडच्या पश्चिम भागात आणि अहिल्यानगरचा थोडा लागून थोडासा भाग, नाशिकच्या उत्तर पश्चिमेकडील भाग या ठिकाणी सुद्धा गडगडाट आणि पाऊस येणारे ढग सध्या दिसत आहेत.
या व्यतिरिक्त धुळे आणि नंदुरबारच्या उत्तर भागांमध्ये थोड्याफार पावसाचे ढग हे दाटलेले पाहायला मिळत आहेत, मात्र विशेष पावसाचे ढग राज्यात इतर ठिकाणी मात्र नाहीत. आणि आज रात्रीचा अंदाज पाहिला तर मुंबई शहर, उपनगर, ठाणे, पालघर, रायगडचे उत्तर भाग, पुण्याचे थोडेसे उत्तरेकडील काही तालुके आहेत, त्यानंतर अहिल्यानगरचे दक्षिणेकडील तालुके, त्या लागून असलेला बीडचा भाग, नाशिकच्या आसपास मेघगर्जना पाऊस होईल आणि धुळे नंदुरबारच्या उत्तर भागात थोडासा गडगडाट पाऊस होईल. आपण तालुके जर पाहिले की कोणत्या तालुक्यात ही शक्यता दिसते तर साधारणतः आष्टी, त्यानंतर शिरूर कासारच्या आसपास गडघाट किंवा इकडे कर्जत जामखेडचा काय भाग असेल गडघाट आणि पावसाच्या थोड्याफार सरी बरसतील. श्रीगोंदातही थोडासा पाऊस होण्याची शक्यता दिसते. त्यानंतर शिरूर, आंबेगाव, जुन्नरकडे थोडाफार पाऊस राहील. त्यानंतर कर्जत, पनवेल, खालापूर पावसाच्या सरी बरसतील. कल्याण डोंबिवली पाऊस होण्याचा अंदाज आहे. त्यानंतर शहापूर असेल, मुरबाड असेल पावसाचा अंदाज आहे. मुंबई शहर उपनगराकडे पावसाची शक्यता रात्रीसाठी आहे. सुरगणा, कळवणकडे सुद्धा गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता रात्रीसाठी दिसते. तर अक्राणी आणि शिरपूरच्या एक दुसऱ्या भागांमध्ये सुद्धा थोडाफार पाऊस अपेक्षित आहे. या व्यतिरिक्त राज्याच्या इतर ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज हा सध्या तरी दिसत नाही. यानंतर जर आपण उद्याची स्थिती पाहिली तर उद्या नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावतीच्या उत्तरेकडील भागांमध्ये थोडेफार ढगनिर्मिती होईल. सार्वत्रिक नाही मात्र थोडासा गडगडाट आणि काही भागांमध्ये पाऊस होईल, पण सर्वच पट्ट्यामध्ये नाही, त्या उत्तरेकडील काही भागांमध्ये थोडाफार पाऊस होण्याची शक्यता दिसते. दक्षिणेकडे तर पावसाचा अंदाज या जिल्ह्यांमध्ये नाहीच आहे. या व्यतिरिक्त अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड स्थानिक ढगनिर्मिती झाली तर थोडाफार पाऊस होऊ शकतो, अन्यथा पावसाचा अंदाज याही ठिकाणी नाही आहे. आणि राज्याच्या इतर जिल्ह्यांमध्ये मग कोकणातील जिल्हे असतील, मराठवाड्यातील असेल किंवा विदर्भ असेल, पावसाचा अंदाज उद्या दिसत नाही. बाकी काय बदल झाला तर उद्या सकाळी शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला माहिती देण्यात येईल. हा होता सतरा तारखेचा अंदाज. त्यानंतर अठरा तारखेला त्या सिस्टीमच्या प्रभावाखाली राज्यात सिंधुदुर्ग, कोल्हापूर, बेळगाव, गोवा मेघगर्जनेचा पाऊस होण्याची शक्यता दाट आहे. त्यानंतर अठरा तारखेलाच नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगरचा भाग असेल, पुणे, सातारा, रत्नागिरी, सांगली, कोल्हापूर, धाराशिवचे काही भाग असतील, या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात पावसाच्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. स्थानिक ढगनिर्मिती होऊन होतील या पावसाच्या सरी, सार्वत्रिक नाही मात्र काही भागांमध्ये अठरा तारखेला या जिल्ह्यांमध्ये पाऊस होण्याची शक्यता दिसते. तर राज्याच्या इतर ठिकाणी उत्तर कोकण असेल, मराठवाडा विभागाचा राहिलेला भाग आणि विदर्भ असेल, पावसाचा अंदाज अठरा तारखेला नाही. अठरा तारखेनंतर जर आपण एकोणीस तारखेचा अंदाज पाहिला तर एकोणीस तारखेला जी काही पावसाची शक्यता दिसते त्यामध्ये रत्नागिरी, सातारा, सोलापूर, सांगली, बेळगाव, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या ठिकाणी मेघगर्जनेसह जोरदार वादळवाऱ्यासह पाऊस होण्याची शक्यता दाट आहे. मध्यम ते जोरदार पाऊस एकोणीस तारखेला या जिल्ह्यांमध्ये पाहायला मिळेल. दरम्यानच्या काळात रायगड, पुणे, अहिल्यानगर, धाराशिव, बीडचे एक दुसरे भाग असतील या ठिकाणी सुद्धा काहीसा गडगड किंवा पावसाची सरी बरसतील. आणि जर स्थानिक ढगनिर्मिती झाली तर उत्तर कोकण, उत्तर महाराष्ट्रातील काही भाग आणि मराठवाड्याच्या अजून काही भागांमध्ये स्थानिक ढगनिर्मिती झाली तरच एकोणीस तारखेला पाऊस होईल, अन्यथा शक्यता नाही. एकोणीस तारखेनंतर वीस तारखेला जर आपण अंदाज पाहिला तर वीस तारखेला राज्याच्या दक्षिण भागांमध्ये इकडे रायगड, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, बेळगाव, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गोवा मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता दाट आहेच. सोबतच पालघर, मुंबई, ठाणे, नाशिकचे काही दक्षिण भाग असेल, अहिल्यानगर, बीड, धाराशिव, लातूर या भागांमध्ये किंवा अहिल्यानगर हा भाग जो असेल या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता वीस तारखेला राहील. तर राहिलेला भाग उत्तर महाराष्ट्रातील, मराठवाड्यातील इतर भाग आणि दक्षिण विदर्भाचे भाग असेल, स्थानिक ढगनिर्मिती झाली तर पाऊस होऊ शकतो, नाहीतर पावसाची शक्यता इतर ठिकाणी नाही. वीस नंतर एकवीस तारखेचा जर अंदाज पाहिला तर एकवीस तारखेला अहिल्यानगर, रायगड, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, बीडचे काय भाग असेल मेघगर्जनेचा पाऊस होण्याची शक्यता दाट दिसते. तर पालघर, मुंबई, नाशिक, धुळेच्या राहिलेले काय भाग असेल, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात मेघगर्जनेचा पावसाच्या सरी बरसतील आणि राहिलेल्या राज्याच्या इतर ठिकाणी स्थानिक ढगनिर्मिती झाली तर पाऊस होऊ शकतो. तर हा आपण जिल्हानिहाय ता दिवसनिहाय आपण पावसाचा अंदाज दिलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. आता आपण हवामान विभागाचे अंदाज पाहूयात. तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार उद्या सतरा तारखेला विदर्भ विभागात धोक्याचे इशारे नाहीत, मात्र राज्यातील राहिलेले सर्वच जिल्हे आहेत, मग मराठवाड्यातील जिल्हे असतील, मध्य महाराष्ट्रातील असतील किंवा कोकणातील जिल्हे असतील, या ठिकाणी हलका मध्यम पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता आहे आणि मुंबईमध्ये थोडंसं इशारे नाहीत. बाकी सर्वच ठिकाणी विदर्भ आणि मुंबई वगळता हलका मध्यम पाऊस किंवा हलकी गर्जन होण्याची शक्यता आहे. सतरा नंतर अठरा तारखेला जर आपण हवामान विभागाचे इशारे पाहिले तर अठरा तारखेला सातारा पूर्व, सातारा घाट, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर घाट, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर रायगड, पुणे घाट, पुणे पूर्व, अहिल्यानगर, नाशिक पूर्व, नाशिक घाट, सोलापूर, सांगली, धाराशिव, लातूर, नांदेड हलका मध्यम पाऊस किंवा हलकी गर्जन होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आणि इतर जिल्ह्यांमध्ये धोक्याचे इशारे नाहीत. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.